नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बागलाण तालुक्यातील केरसाणे ग्रामपंचायतीमार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्यात येत असून सरपंच फुलाबाई माळीस यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी ग्रामसेविका अश्विनी पवार यांनी या अभियानाचे महत्त्व सांगितले. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण काम करण्याची संधी या अभियानाच्या निमित्ताने मिळणार आहे, असे यावेळी अश्विनी पवार यांनी सांगितले. शासनातर्फे गावांच्या विकासासाठी अनेक योजना राबवल्या जातात. या अभियानाच्या काळामध्ये आवास योजनेतील उद्दिष्ट पूर्ण करणे, ग्राम स्वच्छता, सुंदर शाळा उभारणी, महिलांच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही याशिवाय अन्यही लोकोपयोगी कामांसंदर्भात ठोस नियोजन केले जाणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी उपसरपंच संजय आहिरे, तलाठी आशिष कापडणीस, कोतवाल कैलास गांगुर्डे, ग्रामपंचायत सदस्य संजय पवार, महेंद्र माळी, ॲडव्होकेट योगेश मोरे, रंजना खैरनार, सविता जाधव, कोकिळा आहिरे, भिकूबाई वाघ, ग्रामपंचायत कर्मचारी भाऊसाहेब खरे, किरण पिंपळशे, शरद आहिरे, संदीप मोरे, अमोल सोनवणे आदींसह अंगणवाडी सेविका, आशा कर्मचारी, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक आणि ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी गोविंदा आहिरे, केरसाणे. धन्यवाद.
आणि जर विभाग विभाग स्तरावर निवड झाली तर एक कोटीचा पुरस्कार मिळणार आहे. जर पहिली आली आपली ग्रामपंचायत विभाग स्तरावर तर पहिला आलं तर एक कोटी, दुसरं आलं तर ऐंशी लाख आणि तिसरी आली तर साठ लाख. आणि राज्यस्तरावर होणार आहे नंतर, त्याच्यात पहिला पुरस्कार आला पाच कोटी मिळणार आहे, दुसऱ्याला तीस तीन कोटी आणि तिसऱ्याला दोन कोटी, अशा पद्धतीचं ते आहे. त्याच्यात आपल्याला कसे कसे कामं करायचे, आता मी तुम्हाला पुरस्कार सांगितला म्हणजे तुम्हाला आता पुरस्कार कळाला काय मिळणार आहे. आता कामं ऐकून घ्या. एकतीस डिसेंबरपर्यंत आपल्याला ही कामं करायची आहे. खूप अवघड नाही, गाव लेवलचीच काम आहे, खूप आपल्या आवाक्या बाहेरची नाही. गावात सीसीटीव्ही बस सीसीटीव्ही कॅमेरे बसवायचे, बरोबर, ते आपले बसवले जाईल. ग्रामपंचायतची एक वेबसाईट असते जेणेकरून आपल्याला काही दाखले उतारे असतील, अजून एक नवीन वेबसाईट आहे ती पण तयार करायची. नंतर ग्रामपंचायतला एक तक्रार पेटी लावायची आपल्याला. समजा आता त्यांना वाटतं ना की कसं काय तक्रार करू किंवा मी वाईट होईल, अशा याच्या हेतूने आपण एक तक्रार पेटी लावून द्यायची, म्हणजे त्याचं काही असेल तर तो चिठ्ठी तिथं टाकून देऊ शकतो, म्हणजे एक तक्रार आपल्याला कळते कोणाची. नंतर ग्रामपंचायत मार्फत कोणती दाखले दिली जातात त्याचं पण आपल्याला प्रचार प्रसिद्धी करायची. त्याच्यासाठी आपले संगणक दादा आहेत ऑपरेटर, तुम्ही ओळखतात का त्यांना? ये.